नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, एक कलाकार जो नेहमी आपल्या सर्वांचं मनोरंजन करण्यास काम करत होता तोच कलाकार आपल्यातून अचानक गायब झाला. घराघरात ज्याचा चेहरा ओळखला जातो पण सध्या तो कुठेही दिसत नाही. खरं तर त्याला शोमधून काढलं आहे की तो ब्रेकवर आहे हे कळेना असे झाले आहेत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नेमका हा सुप्रसिद्ध अभिनेता आहे कोण. काही दिवसांपूर्वीच या अभिनेत्याचे काही फोटो सोशल मीडियावर आले, जे पाहून सगळे म्हणाले हा तोच अभिनेता आहे का, हा तोच कलाकार आहे का जो आपलं मनोरंजन करायचा, हा तोच अभिनेता आहे का जो आपल्याला खळखळून हसवायचा. शहरातील स्टुडिओ सोडून हा अभिनेता आपल्या गावी पोहोचला आहे आणि गावामध्ये जाऊन शेती करतोय. हा अभिनेता निसर्गाच्या सानिध्यामध्ये पूर्ण रमलाय. मित्रांनो, हा सुप्रसिद्ध कलाकार दुसरा तिसरा कोणीही नसून तर आपल्या सगळ्यांचे लाडके भारत भारत गणेशपुरी आहेत. चला हवा येऊ द्या शो मधून थोडा ब्रेक घेत सध्या ते गावाकडे वेळ घालवत आहे. शेती, साधेपणा आणि मनशांती हेच त्यांचं आजचं आयुष्य आहे. मित्रांनो, काही माणसे आयुष्यात कितीही मोठी झाली तरी त्यांचे पाय मातीवरच टिकलेली असतात. याचं सर्वोत्तम उदाहरण जर काही असेल तर ते भारत गणेशपुरी आहेत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना भारत गणेशपुरी यांच्याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा.